नमस्कार मंडळी, आपण आज कृषी प्रदर्शनाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आहोत आणि आज तिसऱ्या भागामध्ये आपण पाहू शकता कृषी पंप आहेत, जनरेटर असतील, कटर मशीन असतील, तर या सर्व इथं होत्या. हा सीडर होता इथे, क्लिनिंग मशीन असतील. तर ह्या पंपाची किंमत 1800 रुपये आहे, तुम्ही इथं पाहू शकता. या पंपाची किंमत 1900 रुपये होती. या पंपाची किंमत 2800 रुपये होती. या पंपाची किंमत 2900 रुपये, 2500 रुपये, 2300 रुपये अशा विविध प्रकारच्या प्राईज ह्या पंपांच्या होत्या. हा सोलर ऑपरेटेड पंप होता इथे आणि या पंपाची किंमत 2700 होती. आणि इथे सर्व जनरेटर होते जे पाण्यावर चालणारे असतात. इथं मिक्सर होता, तुम्ही पाहू शकता. विविध प्रकारच्या कंपन्यांचे ब्रँडेड साहित्य होते इथं. त्याच्यानंतर ना आपण जे शेंगदाणा, सोयाबीन यांच्यापासून जे तेल काढतो त्याच्या मशीन्स इथं होत्या, तुम्ही इथं पाहू शकता. वरून शेंगदाणा, सोयाबीन किंवा बाकीचे साहित्य टाकल्यानंतर ना तेल आणि त्याचं जे काही रॉ मटेरियल असतं ना ते येतं. तर तुम्ही इथं बघू शकता. ऑइल सॅम्पल होते, सोयाबीन असेल, सूर्यफूल असेल, शेंगदाणा असेल, यापासून विविध प्रकारची ऑइल्स बनवले जातात. इथं पण एक मोठ्या प्रकारची मशीन होती जे आपण त्याला व्हर्टिकल होते. तर यामध्ये आपण पाहू शकता ऑइल काढण्याची प्रक्रिया चालू होती. त्यानंतर इथं आल्यानंतर ना हार्वेस्टर, छोटे छोटे पाईप्स, इंजिन्स हा स्टॉल होता इथे. हा पूर्णपणे पंपाचा, इंजिनचा स्टॉल होता इथे. कृषी प्रदर्शनामध्ये विविध कंपन्यांनी त्यांचे आपले स्टॉल मांडलेले असतात आणि जे काय असतात वस्तू तिथे प्राइसिंग असते. इथे छोटी गहू काढण्याची मशीन्स होती. यामध्ये गहू काढून ऑटोमॅटिक त्याची पेंडी बांधली जाते. इथे पंप आणि इंजिनचं सेक्शन होतं. इथे कटर्स असतील, आपण जे सरी टाकायसाठी वापरतो ते होते, पॉवर डीलर. हा सीडर होता, इथे एक प्रात्यक्षिक दाखवलं होतं. वर टीथ असतात त्याचे आणि या सीडरमध्ये आपण बी बियाणे ठेवतो. ज्यावेळेस जमिनीवर आपण त्याला रोटेशनल किंवा सर्क्युलर पद्धतीने फिरवलं जातं त्यावेळेस सीड्स हे जमिनीमध्ये रोवले जातात. त्यानंतर इथे आपण बघू शकतो महा DB अंतर्गत सबसिडीसुद्धा होती काही इंजिन्सला आणि काही त्यांच्या पार्ट्सला. ट्रॅक्टरसाठी लागणारे इथं साहित्य होते. ट्रॅक्टरसाठी आपण जे जे काही नट बोल्ट किंवा बाकीचे फिटिंगचे साहित्य वापरतो ते इथे होते. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्ही पाहू शकता शेंगदाणा असेल, सूर्यफूल असेल, यापासून आपण तेल निर्मिती करतो त्या मशीनचा वापर करून. तसे त्याचे प्रात्यक्षिक डेमो होते इथे. हे पूर्णपणे मशीन सेक्शन होतं इथे, जे आपण शेती करण्यासाठी जे काही इन्स्ट्रुमेंट वापरतो तर ते सर्व इथे होते. ते तुम्ही पाहू शकता एक गाडी आहे, त्या गाडीला पूर्णपणे इंजिन बसवून पूर्णपणे शेती रिलेटेड आपण कामं करू शकतो. त्यानंतर इथं रोटर होते, पेरणी यंत्र होते. मोठमोठे आपण जे ट्रॅक्टरांसाठी यूज करतो, जे मोठे मोठे ट्रॅक्टर असतात आपले, त्यासाठी आपण ह्या मोठ्या मोठ्या मशीनी यूज करतो. आपण पेरणी मशीन असेल, त्याच्यामध्ये रोटर्स असतील, पलटी असेल ना, आपण ते सर्व पाहू शकता. हा पूर्णपणे बाहेरचा सेक्शन होता. इथे पूर्णपणे सर्व काही पंजाब हरियाणामधून आणलेले सर्व काही मशीनी होत्या. इथं विविध प्रकारचे आपण ट्रॅक्टरला जे रोटर असतील, ट्रॅक्टर असेल, पलटी असेल ते जोडतो, ते पूर्णपणे या सेक्शनमध्ये होते. जे आपण पंजाबहून हरियाणामध्ये आपण गहू काढण्यासाठी मशीन वापरतो तर त्या सर्व मशीन्स ह्या बाहेरच्या स्टॉलमध्ये लावलेल्या होत्या. तुम्ही इथं पाहू शकता. इथं पूर्णपणे हा बाहेरचा सेक्शन होता आणि ह्या इथं तुम्ही पाहू शकता भन्साळी ॲग्रोटेक या कंपनीद्वारे जे काही चेंजेस होते ट्रॅक्टरमध्ये केलेले किंवा मशीनमध्ये केलेले ते इथं तुम्ही बघू शकता. आणि हा एक मशीनचा इथं पार्ट होता बघा. इथं आपण फवारणीसाठी जे वापरतो तो ट्रेलर होता इथं. त्यानंतर गहू काढण्यासाठी जे आपण मशीन यूज करतो ते इथं होते. हा पूर्णपणे ट्रॅक्टरसाठी मशीन आपण ज्या काही यूज करतो ते सर्वांच्या पार्ट्स आणि मशीन्स इथं होते सर्व. शेतीसाठी, शेती करण्यासाठी, शेतीसाठी लागणारे अवजारे सर्व काही तुम्ही इथं पाहू शकता. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या शेतकऱ्यांनी कृषी प्रदर्शन पाहिलं नाही त्यांनी या व्हिडिओमार्फत माहिती तुम्ही घेऊ शकता की ॲक्च्युली कृषी प्रदर्शनामध्ये काय काय असतं आणि काय काय होतं.
आणि नक्कीच शेतकरी बांधवांनो, एकदा तरी वेळात वेळ काढून कृषी प्रदर्शनाला भेट देत जावा. आपण आत्ता शेतीमध्ये वापरणारे शेतीमधले यंत्र, आधुनिक शेती, तर तुम्हाला ह्यातून खूप काही फरक जाणवून दिसेल. आत्ता नवीन नवीन कुठल्या मशीन आलेल्या आहेत, काय त्याचं इंजिनिअरिंग आहे ते तुम्ही इथं बघू शकता. आणि ॲक्च्युली तुम्हाला तिथं गेल्यानंतर प्रायझिंगसुद्धा समजतं. गव्हर्मेंटच्या कुठल्या सबसिडी आहेत, कुठल्या वस्तू घेतल्यानंतर, कुठं शेती यंत्र घेतल्यानंतर त्याला प्रायझिंग काय आहे, महाडीबीटीची सबसिडी किती आहे, तर तुम्ही प्रत्यक्षात जाऊन त्यांच्यासंग विचारपूस करून तुम्हाला सर्व काही माहिती मिळू शकते. त्यामुळे कृषी प्रदर्शनाला आवर्जून भेट देत जावा. खूप काही शिकण्यासारखं आहे असतं, खूप काही नवीन मशीन्स असतात आणि त्यांचं प्रायझिंग महत्त्वाचे आपल्याला समजते. आत्ता मार्केटमध्ये त्यांचं प्राईज काय आहे, सबसिडी काय आहे, तर ह्या सर्व गोष्टी त्यातून समजतात. इथं तुम्ही बघू शकता त्याचं ॲक्च्युली प्रायझिंग पण लावलेलं आहे. महाडीबीटीच्या अंतर्गत सबसिडीनंतर त्याचं प्रायझिंग किती होतं हे सुद्धा इथं समजतं. जे तुमच्या पंच मशीन असतील, फवारणी यंत्र असतील, ट्रॅक्टरसाठी लागणारे साहित्य असतील. हे बघा, तुम्ही आता एक डेमो बघू शकता याचा. फवारणी मशीन आहे, आपण शेतीमध्ये जे यूज करतो ते, जे फळबागा असतात त्यामध्ये आपण ते यूज करू शकतो. शेतीसाठी लागणारे रोटर्स हे सर्व काही या भागामध्ये होते. तिसऱ्या दिवशी पुन्हा शेतकऱ्यांनी गर्दी केलेली होतीच. वेगवेगळ्या कंपनींचे मेड इन इंडिया अंतर्गत बनवलेले सर्व काही मशीन्स होत्या. पेरणी यंत्र असतील, छोट्यापासून मोठ्यापर्यंत पेरणी यंत्र होते. त्यांचं इथं प्रायझिंगसुद्धा लावलेलं होतं. वेगवेगळ्या कंपन्यांचे ट्रॅक्टर्स असतील, छोटे ट्रॅक्टर्स असतील, मोठे ट्रॅक्टर्स असतील, ते सर्व काही इथं होते. प्रत्येकजण शेतकरी आपापल्या वेगवेगळ्या स्टॉलवर जाऊन माहिती घेत होते. इथं पूर्णपणे रोटरचं सेक्शन होतं. पलटी असेल, रोटर्स असतील, नांगर असेल, तर या सर्व सेक्शन्स इथं होते. गहू काढणे मशीन, तांदूळ काढण्यासाठी जे मशीन असते ते पूर्णपणे हा सेक्शन मशीनचा होता. जे काही मोठी यंत्र होती ते पूर्णपणे बाहेरच्या सेक्शनामध्ये होते.
हा पूर्णपणे पेरणी यंत्र होतं. पेरणी यंत्रामध्ये ह्याच्यामध्ये भूमी कंपनी अंतर्गत तुम्ही पाहू शकता पेरणी यंत्रे किती प्रकारचे असतात, कोणकोणते असतात, त्यांचं इंजिनिअरिंग कसं असतं, हे सर्व काही तुम्हाला कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर समजू शकतं. विविध कंपनीचे ट्रॅक्टर्स असतील, मशीन असतील. हा पूर्णपणे सेक्शन हातीतला होता. हे पूर्णपणे कटरचं सेक्शन होता. आपण शेतीमध्ये जे कटर यूज करतो ते येतं होतं. त्यानंतर बाहेर बाहेर आल्यानंतर ना हा पूर्णपणे तुम्ही सेक्शन बघू शकता. बाहेरचा व्ह्यू असा होता. इथं गबरू कंपनीचा एक स्टॉल होता. या स्टॉलवर खूप लोकांनी गर्दी केलेली होती. त्यानंतर ना शेतीमध्ये दररोजचा आपण जे बघतो तर ते म्हणजे बोरवेल आणि मोटर्स. तर वेगवेगळ्या कंपनींच्या मोटर्स असतील, बोर्स असतील, तर त्या इथं होत्या. सिंगल HPपासून ते 5, 10, 15 HPपर्यंत मोटर्स होत्या. आत आल्यानंतर नाही ते वेगवेगळ्या कंपनींचा मोटर सेक्शनचा भाग होता इथे. इथे तुम्ही पाहू शकता RP drip कंपनीचं ड्रिप इरिगेशन सिस्टीमसाठी यूज करणाऱ्यांचं होतं. तुम्ही पाहू शकता पूर्णपणे हा मोटरचा सेक्शन होता. सिंगल HPपासून ते 15-10 HPपर्यंत त्या सर्व काही मोटर होत्या. हे लक्ष्मी लढा कंपनीचा स्टॉल असतो. त्यानंतर ना आपण इरिगेशनसाठी आपण ठिबक सिंचन वापरतो, तर ते डॉल्फिन कंपनीची इरिगेशन सिस्टीम होती. वेगवेगळ्या प्रकारची फिटिंग्स असतात, कुठल्या कुठल्या पाईप्स असतील किंवा फिटिंग्स असतील, तर हे सर्वपणे प्लास्टिकपासून जे मटेरियल बनवलेलं होतं तर ते इथं होतं. चेअर्स असतील तर तुम्ही इथं पाहू शकता. ठिबक सिंचनसाठी वापरणारे जॉईंडर्स, ठिबकच्या पाईप्स असतील, तर त्याचा इथं स्टॉल होता. तर कृषी प्रदर्शन तुम्ही नक्की बघितलं असेल, कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.